इथे हळदीचं लिंपण आज गुरुवार होता, लिंपण केले पाहिजे कारण हे खूप शुभ असते. घरामध्ये लक्ष्मीचा सदावास, सुख समृद्धी, दारिद्र्य नष्ट, म्हणून आज सर्वात पहिला हळदी चंदन आणि हे मिक्स करून गोमूत्र वगैरे गुलाब पाणी मिक्स करू शकतो, चंदन मिक्स करू शकतो, दूध मिक्स करू शकतो. आपल्याला जे मनाला येईल ते आपण मिक्स करून हळदीचं लिंपण दरवाजाला नेहमी जर अमावस्याला किंवा अमावस्यालाच किंवा आपल्याला शुभ वार म्हणजे आपला उपवास वगैरे असेल, गुरुवार किंवा शुक्रवार असेल तरीही करू शकतो. आणि छान असं म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाते आणि एनर्जी आपल्या घरामध्ये नेहमी राहते आणि विचार आपले एकदम असे छान पॉझिटिव्ह राहतात आणि छान असं आपले आणि आपल्यावर जे कोणतं संकट येतील ते उंबरठ्याच्या बाहेरच लक्ष्मीचा वास सदा राहतो आणि स्वामी आपले संकटे बाहेर उंबरठ्याच्या काढून फेकतात आणि आपल्याला त्याच्यावर खूपच असं म्हणजे छान असं मन प्रसन्न वगैरे होतं. हळदीचं लेपन झाल्यावर मी रांगोळी आणि माझं अजून पुष्कळ काम बाकी होतं, रांगोळी वगैरे काढून घेतलेले आहे, फूल वगैरे ठेवलेलं आहे आणि देव दिवा असा लावलेला आहे. हवेने काही दिवा राहत नव्हता, खूप अशी दरवाजा उघडला की हवा येते आणि दिवा विझून जातो, म्हणून त्या साईडला थोडा सरकवलेला आहे. आणि ह्या साईडला रांगोळी घालावी तर म्हटलं दरवाजा माझा सेफ्टी आहे त्याच्यामुळे पुसूनच जायची. दरवाजा जरा थोडासा खाली आलेला आहे, तो वर हे करायचा, मिस्त्रीने एवढं काही व्यवस्थित काम केलेलं नाही आणि असा दरवाजा लावायला गेला की रांगोळी फसकटते, काढून काही फायदा होत नाही. त्या साईडला काढावी तर छोटी छोटी मुलं आहेत ती पाय लावून जातात, विस्कटतात. तरीही म्हटलं छोटंसं आपलं पावले काढलेले आहेत. चला तर वळूयात आता पुढच्या कामाकडे आणि बघा कसं वाटते छान असं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Jayshree lifestyle. तुमचा आजचा गुरुवारचा दिवस सुख समृद्धी आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि हे सगळं काही कलश वगैरे साईडला घेतलेलं आहे स्वामींचं.
सर्व काय म्हटलं तिचं उचलून ठेवावं आणि मग म्हटलं सगळं काय पुसून घ्यावं आणि स्वामींचा फोटो पण साईडला ठेवावा आणि मग तिथं चौरंग मांडावं मंदिराच्या बाजूला, कारण खाली इकडे कुठे मांडावं म्हटलं तर म्हटलं जाऊ दे, वरच्यावर छान बसेल तिथे पूजेचं सगळं. तर चौरंग वगैरे काढायचा होता मला, तर आवरत आहे मी आता सर्व काही काढत आहे. तर आता चला मी तयारी करते पटापट. आणि तुमच्यासाठी असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे की जे नॉनव्हेज खातात, मांसाहार खातात, घरामध्ये सर्व खातात आणि तुम्ही स्वामी सेवा करता, हे चालतंय का? कोणतंही व्रत करताय की असं जेव्हा व्रत चालू आहे तेव्हा नॉनव्हेज खाल्लं तर चालतं का? घरात केलं तर चालतं का? असे खूप खूप प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. म्हणूनच मी म्हणलं की चला आज याबद्दल एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर शेअर करूया. जर हे माझ्या मनामध्ये येतं आणि माझ्या मी असं करते हे बरोबर आहे का, आणि तुमच्याही मनामध्ये हे प्रश्न येतात का, तर बघूया बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे मला जे वाटतं आणि मला जी माहिती आहे ती माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. याच्याबद्दल सगळ्यांचे वेगवेगळे प्रत्येकाचे विचार आहेत, प्रत्येकाचे आपले विचार आहेत. हे तर माझं मत असं आहे, जर हे बघा, आपण जेव्हा स्वामी सेवा करतो तेव्हा स्वामी आपल्या सेवा स्वीकारतात का? आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा त्याच्या पहिल्याच पानावरती लिहिलेलं आहे की या काळामध्ये मांसाहार केला तर चालतो का? गुरुचरित्राचे सगळे नियम त्याच्या पहिल्याच पानावरती लिहिलेले आहेत. त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की या काळामध्ये मांसाहार केलेला बिलकुल चालत नाही. आपण नॉनव्हेज खाऊन कोणतीही सेवा करू शकत नाही. स्वामींची रोजची सेवा काय असते? अकरा माळी जप, तीन स्वामी चत्र चरित्राचे अध्याय आणि तारक मंत्र ही नित्यसेवा आहे. ही सर्व जे स्वामींचे भक्त आहेत ते करतातच. जसं आपण नॉनव्हेज खातो ते आपल्या पोटामध्ये अठ्ठेचाळीस तास तरी ते पोटामध्ये डायजेस्ट होण्यास वेळ लागतो आणि शाकाहारी अन्न लगेच चोवीस तासामध्ये डायजेस्ट होतं. तर काय जण काय विचार करतात की मी सकाळी पूजा करते आणि रात्री नॉनव्हेज खातो, तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका. जर शाकाहारी पूर्ण असेल आणि तो पाच तास पूजा करत असेल आणि त्याचे विचार एकदम घाणेरडे आहेत, बुद्धी एकदम अशी विचलित आहे, तो राक्षसी विचारांचा आहे, शिव्या देत बोली असेल तर त्या पाच तासात से सेवा करण्याचा काय उपयोग? अशा वागण्यामुळे त्याची जी केलेली सेवा असते ती देव स्वीकारत नाही. हे बघा, आपण खातो तसे आपले विचार बदलतात, हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण जेव्हा आपण देवाची सेवा करतो ना, ती जर मनापासून केली ना, स्वामी सेवा नक्की सफल होते. पण हे बघा, नॉनव्हेज कोणी सोडू शकत नाही, सेवा पण एकदम चालू करू शकत नाही आणि नॉनव्हेजसुद्धा आपण पटकन नाही बंद करू शकत. ज्यांना नेहमीच खायची सवय असते अशा व्यक्तींचं जेव्हा आपण सेवा करत जातो ना, तेव्हा आपल्याला आपोआपच अनुभव येत जातात. तेव्हा आपल्याला कोणी सांगण्याची गरज नसते. जेव्हा आपले अनुभव स्वामींच्या बाबतीत येत असतात तेव्हा आपलं आपणच नॉनव्हेज कमी आपले कमी होत जाते. हे जेव्हा आपण स्वामींच्या सेवे मागील स्वा स्वामींच्या सेवे मार्गात जातो ना, तेव्हा बरोबर हळूहळू कमी होत जातं आपले नॉनव्हेज. आणि स्वामी बरोबर ज्याच्याकडून जेवढी सेवा आहे ना ते बरोबर करून घेत असतात आणि ज्याच्याकडून ज्या गोष्टी सोडायच्या आहेत ना त्या बरोबर सोडवतात स्वामी. फक्त एवढाच महत्त्वाचं आहे की जी आपण सेवा करतो ती मनोभावी केली पाहिजे. कोणत्या गोष्टी आपल्याकडून स्वामी बरोबर सोडवून घेतात, टाकतात, सोडवून टाकतात, आपल्याकडून ते बरोबर करून घेतात. नॉनव्हेज किंवा कोणतरी व्यसन आपण एक ते दोन दिवसात नाही सोडवू शकत नॉनव्हेज किंवा व्यसन. जेव्हा आपण स्वामी सेवा करायला लागतो तेव्हा आपण बरोबरच ते करतो. आपल्या सर्वांना हे तर माहितीच आहे की आपण नॉनव्हेज खाल्ल्यावर देवाची पूजा करू शकत नाही आणि देवाला नमस्कारही करू शकत नाही. म्हणजे हे उत्तर आपल्याला माहितीच आहे, तर दुसऱ्यांना कशाला विचारायचा हा प्रश्न. जेव्हा आपल्याला स्वामी सेवा केल्यानंतर जे फळ भेटते ना, तितकेच आपल्या मनाला आपण समजावायला लागतो. कोणाला विचारायची गरज पडत नाही. देव आपल्याला कधीच सांगत नाही की बाबा माझ्या माझ्यासाठी तू एवढं कर तेवढं कर, असं आपल्याला देव कधीच सांगत नाही. पण जेव्हा आपण सेवा करतो ना, एक ते दोन दिवसात हे होणं अशक्य असतं. आपल्या मनानेच पुढे पुढे होत जाते. फक्त आपल्याला जेवढे लक्षात ठेवून स्वा स्वामी सेवा करायची आहे, सेवा करताना कोणाशी वाईट बोलू नये, मनोभावे सेवा केली पाहिजे. कोणाविषयी वाईट विचार नको, घरात भांडण तंटा नको, मन चांगलं तर सगळंच चांगलं. श्रद्धेने सेवा करायला हवी, तेव्हा स्वामी आपलं सर्वांचं ऐकतात. नॉनव्हेज कमी क होतं मनानं स्वामी आपल्याकडून ते करूनच घेतात. असे हे माझ्या मनातले प्रश्न स्वामी सेवेबद्दल आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूयात लवकरच पुन्हा एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता.